आपल्याला नेमकं काय करायचं आहे हे नेमकं समजलं पाहिजे, नाहीतर आपण उगीच धावत सुटतो. आज लोक धावत सुटलेले आहेत. जो तो धावतो, जो तो धावतो, त्याला जर विचारलं तू धावतो कशासाठी, तर तो सांगेल मला ना, मी धावतोय ना, मला जीवनामध्ये सुख पाहिजे म्हणून मी या सुखासाठी धावतो आहे. मी जर विचारलं तुला सुख पाहिजे म्हणजे काय पाहिजे म्हणून सांग, तर तो स्तंभित होतो. तो म्हणतो मी त्याचाच विचार कधीच केलेला नाही, सुख म्हणजे काय. त्यामुळे सुख म्हणजे काय हे जर मी तुम्हाला जर विचारलं तर तुम्हीसुद्धा जरा अचंबित व्हाल, स्तंभित व्हाल की सुख म्हणजे काय, मला सुख हवं म्हणजे नेमकं काय हवं, असा मी जर तुम्हाला प्रश्न विचारला तुम्ही काय उत्तर देणार? आज अशी परिस्थिती आहे की लोकांचा समज असा आहे की सुख हे मानण्यात आहे. आज 99.99% लोकांचा असा समज आहे की सुख हे मानण्यात आहे. आणि बघा तुम्ही कोणालाही, साहित्यिक असू दे, विद्वान असू दे, धर्ममार्तंड असू दे, राजकारणी असू दे, सगळ्यांना विचारा, ते असं सांग सुख हे मानण्यात आहे वामनराव. पण jeevanvidya असं सांगते इथे सगळं नडलेलं आहे, सुख हे मानण्यात आहे, या कल्पनेतच जगाचं सर्व दुःख भरलेलं आहे. हा जीवनविद्येचा सिद्धांत आहे. लोक धावतायत, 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 कशाच्या पाठीमागे? सुखाच्या पाठीमागे. तुम्ही म्हणा लोक सुखाच्या पाठीमागे धावत नाही, पैशाच्या पाठीमागे धावतात. पण पैशाच्या पाठीमागे धावतात कशासाठी? सुखासाठी. पैसा कशासाठी? सुखासाठी. देव कशासाठी? सुखासाठी. देव देव आपण देवदेव करतो ना, ते देवासाठी नाही, सुखासाठी. नाही तर आपण म्हणतो का आम्ही देवाची भक्ती करतो, देवाची तू भक्तीच करत नाही, तू भक्ती करतो त्या सुखाची भक्ती करतो, ते सुख तुला पाहिजे म्हणून तू देवाची भक्ती करतो. जर तुला मी सांगितलं तुला मी देवाची प्राप्ती करून देतो, पण अट एक आहे, दुःखाचे प्रसंग तुझ्यावर सारखे येतील, चालेल? नको, तो देव मला नको, सुख देणारा देव मला पाहिजे. म्हणजे शेवटी देवसुद्धा सुखासाठी पाहिजे, पैसा सुखासाठी पाहिजे, बायको सुखासाठी पाहिजे, मुलं सुखासाठी पाहिजे. मुलांनी सुख दिलं तर मुलं पाहिजेत, नाही तर जन्माला आली नसती तर बरी, असे म्हणणारे लोक आहेत ना. मला सांगायचा मुद्दा, नवरा सुख देणार असेल तर बायकोला हवा, मारणारा असेल तर, दारू पिणारा असेल तर, छळणारा असेल तर.
कशाला ह्याच्यावर लग्न केलं असं म्हणणार. सांगायचा मुद्दा असा, जे सगळं जे चाललंय सुखासाठी, सुख म्हणजे काय माहीत नाही. परिस्थिती अशी आहे की हरिण असतं, हरिण ते पाणी म्हणून मृगजळाच्या मागे धावतं आणि शेवटी त्याला कळतं पाणी इथे नाहीच म्हणून. किंवा एखादा मनुष्य लांब क्षितिज बघतो आणि ते क्षितिजाकडे जाण्याचा तो प्रयत्न जसा करतो ना, तसं क्षितिज दूर दूर जातं, ते कधी आपल्या त्याच्यापर्यंत आपण पोहोचतच नाही. मी सांगायचा मुद्दा असा की सुख सुख म्हणून आपण जे धावतो ना, ते सुख हाताला लागत नाही आणि हातात पण येत नाही, दोन्ही होत. मग हातात काय येतं? हातात दुःख येतं. मिळवतो मी प्रयत्न करतोय सुखासाठी, हातात येतंय दुःख. अशी आज परिस्थिती निर्माण झाली का? पुन्हा का आला प्रश्न. म्हणून मी नेहमी सांगत असतो की विज्ञानामध्ये जसा का हा प्रश्न विचारा, तसं अध्यात्मामध्ये सुद्धा का हा प्रश्न विचारा, म्हणजे तुमची प्रगती होईल अध्यात्मामध्ये आणि विज्ञानात. आज विज्ञान एवढं मोठं झालं कारण का का प्रश्न विचारला गेला. फळ खाली का पडलं, वर का गेलं नाही का, हा न्यूटनला प्रश्न पडला आणि गुरुत्वाकर्षणाची शक्ती त्याचा शोध लागला. वास्तविक तो पूर्वी होताच, पण कोणालाच माहीत नव्हता. मग शोध कधी लागला? त्यांनी जेव्हा विचार केला खाली का पडला, वर का नाही गेलं, तेव्हा त्याला शोध लागला. तसं सांगायचा मुद्दा असा की का हा प्रश्न जर तुम्ही विचाराल तर तुमची प्रगती होईल. की जीवनामध्ये सुख का मिळत नाही? अगदी प्राचीन काळापासून तर अर्वाचीन काळापर्यंत लोक सुखासाठीच धडपडत आहेत, पण शेवटी तुकाराम महाराज म्हणतात त्याप्रमाणे सुख पाहता जवा पाडे दुःख परवता एवढे का? हे असं का घडतं? मी एवढे प्रयत्न करतो आहे तरी मला सुख मिळत नाही का, असा प्रश्न. याचं एकच कारण की सुख म्हणजे काय हे माहीत नाही आणि म्हणून आपण सुख सुख म्हणून धावतो, पण तिथे सुख नसतंच आणि आपण कशाच्या तरी पाठीमागे धावतो. सांगायचा मुद्दा असा की हे सुख हे मान्यात आहे, या कल्पनेत सर्व दुःखाचं मूळ आहे, हे जगाला प्रथम कळलं पाहिजे. मग सुख कशात आहे? सुख हे मानण्यात नाही, सुख ही मिळविण्याची गोष्ट नाही, सुख हे देण्यात आहे. कारण तुम्ही जे दुसऱ्यांना देता, जे सुख तुम्ही दुसऱ्यांना देता ते सुख बुमरँग होऊन तुमच्याकडे अनेक पटीने परत येतं आणि तुम्ही सुखी होता. हा सुखी होण्याचा राजमार्ग आहे.
सोपं आहे. It is so simple and it is so easy. दोन्ही आहे, सिम्पल आणि इझी आहे, पण हेच कठीण होऊन बसलेलं आहे. आज आपण एकमेकांना दुःखच देतो. दुःख देणं सहज झालेलं आहे, पण आपण एकमेकांना सुख देतो का? नाही देत. आणि म्हणून एकमेकांना सुख देण्याचा प्रयत्न करा आणि बघा सगळे सुखी होतात की नाही. आज तुम्ही म्हणाल जग सुखी होईल तेव्हा होईल, पण आपण तर सुखी होऊया. म्हणून मी नेहमी सांगतो, charity should begin at home. मग आपण आपल्या घरापासून सुरुवात करायची. आपल्या घरापासून सुरुवात केली की आपल्या घरामध्ये किती माणसं आहेत? 10 माणसं आहेत. या 10 माणसांनी एकमेकांना सुखी करण्याचा प्रयत्न केला तर काय होईल? त्या घरामध्ये स्वर्ग निर्माण होईल. का मेल्यानंतर स्वर्ग? मेल्यानंतर स्वर्ग नाही, स्वर्ग आणि नरक इथेच. मेल्यानंतर काय नाही, मेल्यानंतर कोण कुठे गेला हे आतापर्यंत कोणी सांगितलं का? तुमच्या आजोबाने, पंजोबाने, खापर पंजोबाने की बुवा मी स्वर्गामध्ये सुखात आहे वामनराव? नाही सांगितलं. एक चिठ्ठी तरी पाठवली का? Postcard, fax, SMS, phone, mobile. आतापर्यंत जो गेला तो गेला. त्याने आतापर्यंत कधीही सांगितलं नाही मी नरकात आहे का स्वर्गात आहे, सुखात आहे का दुःखात आहे, काही सांगितलं नाही. नाहीच आहे. स्वर्गात आणि नरकामध्ये तुम्ही जाता हे सगळं खोटं आहे. हे काही लबाड लोकांनी सांगितलेल्या या गोष्टी आहेत. जो स्वर्ग इथे आहे आणि नरक इथेच आहे. स्वर्ग निर्माण करायचा का नरक निर्माण करायचा आहे तू ठरव. म्हणून तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार, ते तुझ्या हातात आहे. म्हणून घरापासून सुरुवात कर, घरापासून सुरुवात. आता घरापासून सुरुवात करायला काय कठीण आहे का? एकमेकांनी एकमेकांना सुखी करायचं असं ठरवा. कधीपासून? उद्यापासून नाही. कल करे तो आज करे, आज करे तो अभी करे. आजपासून नाही, आत्तापासून असा तुम्ही एक निश्चय करा की आपण घरामध्ये आहोत ना, एकमेकांना सुखी करण्याची चढावड, कळलं की नाही? एकमेकांची सेवा करायची, एकमेकांना आनंद द्यायचा, एकमेकांना सुखी करायचं. बघा तुमच्या घरातच स्वर्ग. मग तुम्हाला पाहून तुमचे शेजारी त्याचप्रमाणे वागतील, ते सुखी होतील. मग तुमचा जो समाज आहे तो तसा वागेल, तो सुखी होईल. मग जगातले लोक आहेत तसे वागायला जग सुखी होईल. किती सोपं आहे. सोपं. बरं, ह्याच्यासाठी पैसे किती खर्च केले? काही नाही. पैसे खर्च करायला नको. पैसे खर्च न करता तुम्ही एकमेकांना सुखी करू शकता.
मग तुम्हाला पाहून तुमचे शेजारी त्याचप्रमाणे वागतील, ते सुखी होतील. मग तुमचा जो समाज आहे तो तसा वागेल, तो सुखी होईल. मग जगातले लोक आहेत तसे वागायला जग सुखी होईल. किती सोपं आहे. बरं, ह्याच्यासाठी पैसे किती खर्च केले? काही नाही. पैसे खर्च करायला नको. पैसे खर्च न करता तुम्ही एकमेकांना सुखी करू शकता. पण आपल्याला कोणी शिकवत नाही. आपल्याला काय शिकवतात माहिती आहे? 16 सोमवार करा, 16 शुक्रवार करा, तीर्थयात्रा करा, उभं आडवं गंध लावा, यज्ञ करा, काय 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 करायला सांगतील. आणि बुवा बाबाकडे जर गेलत ना तर तो सांगणार कोणीतरी करणी केली, कोणीतरी मूठ मारली, मूळ पुरुषाचा कोप झाला, कुलदेवतेचा रोष झाला, मग हे कर ते कर. पण जे करायला पाहिजे ते चुकून सुद्धा सांगत नाही. गोव्यातल्या लोकांना हे सांगायला नको, माहिती आहे, कारण मी पण गोव्यातलाच. तर गोव्यात काय चालतं, कोकणात काय चालतं आणि राष्ट्रात काय चालतं मला माहिती आहे. अहो इथेच चालतं असं नाही. मी अमेरिकेला गेलो होतो, तिथे मी प्रवचन जेव्हा केली ना, तर मी तिथल्या लोकांना सांगितलं, भारतीय लोक होते प्रवचनाला जे आले होते अमेरिकेतले, त्यांना मी हेच सांगितलं की मुंबईला जी अंधश्रद्धा आम्ही पाहिली त्याच्यापेक्षा अधिक अंधश्रद्धा मी इथे पाहिली म्हटलं. तुम्ही म्हणा ही असं का होतं, पुन्हा का प्रश्न आला, प्रत्येक ठिकाणी का हा प्रश्न येतो? आणि म्हणून एकच त्याचं कारण आहे, भीती, भय, भयगंड हा त्याचं कारण आहे की जेवढी तुमची भीती अधिक तेवढे तुम्ही या भानगडी करत बसणार. आणि ज्याला भीतीच नाही तो यातलं काहीच करत नाही. म्हणून जे लबाड लोक असतात ते तुमच्या मनामध्ये प्रथम भीती निर्माण करतात. बघा तुम्ही हे केलं नाही ना तर देवाचा कोप होईल, मूळ पुरुषाचा रोष होईल, मग तुम्ही अमुक करा तमुक करा, हे द्या देवाला हे द्या. देव काहीच मागत नाही, मागतात ते हे. पण त्याचा परिणाम असा होतो की आपण ते सांगतात ते आपण करतो आणि त्याचा परिणाम काय होतो, काही त्याच्यातून निष्पन्न होत नाही. म्हणून जे करायला पाहिजे ते आपण करत नाही, जे करण्याची गरज नाही ते आवर्जून करतो आणि ह्याच्यातूनच सर्व दुःख निर्माण होतं. म्हणून jeevanvidya असं सांगते, प्रथम चांगला विचार करायला शिक.
चांगला विचार कर, बाकी तू काहीच करू नको. तुझा जो उद्योगधंदा आहे तो कर, नाही तर काहीच करू नको म्हटल्यानंतर ते करणार नाही. तसं नाही, चांगले विचार करायला शिक. चांगले विचार सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत माझ्या मनामध्ये चांगला विचार येईल, तो चांगला विचारच आला पाहिजे, एकही अनिष्ट विचार येऊ द्यायचा नाही, असं तुम्ही ठरवा. आणि असा एकच दिवस ठरवा, एकच दिवस की आपण नाहीतरी उपास बिपास करतो की नाही, निर्जळ उपास. परवा एक गृहस्थ आम्हाला भेटला, आज माझा निर्जळ उपवास आहे, मी आज पाणी पण पिणार नाही म्हणाले. बरं आहे म्हटलं, आनंद आहे. सांगायचा मुद्दा असा, असले निश्चय करण्यापेक्षा तुम्ही असा निश्चय करा की माझ्या मनामध्ये आज सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत एकही वाईट विचार येऊ देणार नाही, चांगलाच विचार येऊ देणार, असा विचार करा. आणि बघा काय होतं ते, तो दिवस कसा जातो ते बघा. तुम्ही म्हणाल बघा हा दिवस बरा गेला, आता दुसरा दिवस करूया, मग तिसरा दिवस करूया, मग आयुष्यभर हेच करूया ना. सुखच सुख करून पहा. मी जे सांगतो ना, हा सूर्य हा जयद्रथ, इथे उदारीचा प्रश्न नाही. मग तुम्हाला स्वर्गात मिळेल, मेल्यानंतर स्वर्ग मिळेल, ही उधारीची भाषा जीवनविद्येत नाही. जीवनविद्येमध्ये रोखठोक, कळलं की नाही? हा सूर्य हा जयद्रथ, इथेच करा आणि इथेच तुम्ही अनुभव घ्या. आणि तो कसा अल्पकाळात, अल्पकाळात. आता एक आठवडा तुम्ही हे करून बघा, एक आठवड्यामध्ये तुम्हाला काय अनुभव येतो ते बघा. It is so simple, it is so easy. पण करायचं की न करायचं कोणी ठरवायचं? तू ठरवायचं, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव. सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाम मुखात अखंड राहू दे.